बघा, श्याम यांनी एका कंपनीचे 100 भाग ज्यांची दर्शनी किंमत 120 रुपये आहे असे भाग शेकडा 30 रक्कम जास्त देऊन 2% दलालीने खरेदी केले, परंतु लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम घेऊन शेकडा 2.5 दलाली देऊन विकलेत. तर प्रस्तुत व्यवहारात त्यांना किती फायदा किती तोटा झाला असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? या शेअर्स, हे भाग म्हणजे शेअर्स आणि 100 शेअर्स, विषय 100 शेअर्सचा. या शेअर्सची प्रत्येकी किंमत आहे 120 आणि हे खरेदी करत असताना शेकडा 30 रक्कम जास्त देऊन परत 2% दलाली देऊन खरेदी केले. लक्ष द्या, मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकूण 100 भाग म्हणजे शेअर. लक्ष द्या, या शेअरची दर्शनी किंमत लेकरांनो 120. आता दर्शनी किमतीच्या शेकडा 30 रक्कम जास्त दिली म्हणजे 120चे शेकडा 30 म्हणजेच 30% मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात 30/100 अशी मांडणी करा. 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा. 12 गुणिला 3 गुणाकार 12 3 36 रुपये जादा प्रति शेअर देऊन आणि त्यावर 2% दलाली देऊन शेअर खरेदी केले. 36 रुपये जास्त होतात. शेकडा 30 रक्कम जास्त दिली प्रत्येक शेअरला दर्शनी किमतीच्या. लक्ष द्या, दर्शनी किंमत 120 रुपये आहे असे भाग शेकडा 30 रक्कम जास्त देऊन म्हणजे दर्शनी किमतीच्या शेकडा 30 जास्त म्हणजे किती रुपये जास्त प्रति शेअर, तर 36 रुपये. आता शेअरची नवीन किंमत, शेअर्सची नवीन म्हणा किंवा याला खरेदी म्हणा, खरेदी किंमत किती हो? 120 अधिक शेकडा 30 जास्त म्हणजे 156 रुपये प्रति शेअर, प्रति शेअर्स प्रमाणे काय केली हो? खरेदी केली.
लक्ष द्या, 156 रुपयाला एक शेअर्स. आता त्याने एकूण 100 शेअर्स खरेदी केले. 156 एक 156, त्यावर हे 2 शून्य. लक्ष द्या, आता ही जी ठोक रक्कम झाली यावर 2% खरेदी करत असताना दलाली 15,600 चे 2% मांडत असताना पाठच करा. 2% म्हणजे अपूर्णांक स्वरूपात 200 100 असे मांडतात सर. ह्या काही भारी गोष्टी पाठच करून टाका. 156 गुणिला 2, बेसक 12, 1 बेपंच 10 आणि 1 11, 1 बे 1 बे 1 3, ही 312 रुपये दलालाला 2% प्रमाणे दलाली दिली. खरेदी करत असताना ही दलाली स्वतः जवळून द्यावी लागते. म्हणजे या शेअरची किंमत, ही शेअरची किंमत, ही कशाची किंमत आहे? शेअर्स. शेअरची किंमत आहे 15,600, त्यामध्ये ही दलाली 312, ही बेरीज करायची लेकरांनो. म्हणजे काय होईल तर 15,912, 15,912 रुपये ही झाली शेअर्सची एकूण खरेदी. एकूण खरेदी कळाली सर. आता एकूण विक्री राहिली. आता हे शेअर्स भाव वाढल्यामुळं किंवा लवकरच काही आकस्मिक कारणामुळं संपूर्ण भाग दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम घेऊन आणि 2.5% दलाली देऊन विकलेत. हे मांडलं म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम घेतली म्हणजेच भाव वाढला, विकले. प्रति शेअर विक्री किती? दर्शनी किमतीच्या म्हणून 120, दर्शनी किमती आणि च्या, च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह. का तर पदावलीमध्ये आम्ही शिकलो चा ची चे ही पद सोडवत असताना नित्य गुणाकार करतात. विक्री कशी? टर्म कंडिशन, दर्शनी किमतीच्या 40% जास्त रक्कम. 40% मांडत असताना 40 छेदस्थानी 100. लेकरांनो 2 शून्यासाठी 2 शून्य घालवा, 12 गुणिला 4 म्हणजे गुणाकार 48 रुपये जास्त घेऊन. प्रत्येक शेअरची विक्री किंमत किती तर दर्शनी किंमत इथं मांडा आणि हे 48 रुपये आगाऊचे दर्शनी किमतीच्या 40% रक्कम जास्त घेऊन शेअर्स विक्रीला काढले. ही बेरीज 168 रुपये म्हणजे प्रति शेअर्स विक्री लक्षात आलं ना तुमच्या? 168 रुपये. शेअर्स किती येतो? 100, म्हणजे 100 गुणिला 168. हा गुणाकार 168, त्यावर दोन शून्य. ही विक्री. आता या विक्रीवर 2.5% दलाली. किती टक्के दलाली होते? किती रुपये दलाली होते? 16,800चे 2.5% मांडत असताना हे पक्कच ध्यानात ठेवा. 2.5 भागीला 100. तर या दोन शून्याला हे दोन शून्य घालवा, 168 आणि याला गुणीला 2.5. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. पंचवीस आठ 200, शून्य हातचे आले 20, पंचवीस सक 150 आणि 20 170, शून्य हातचे आले 17, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि 17 25 आणि 10 35 आणि 7 42. ओके. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. 420 रुपये ही झाली लेकरांनो दलाली. आता ही दलाली या विक्री किमतीतून वजा करा. एकूण विक्री किंमत हे इथं स्टार करतो 16,800, यामधून दलाली 420 वजा करा. शून्य दहातून दोन गेले आठ, देऊन टाका, इथं राहतील 3 आणि 16,380 ही कोरी कारी काय तर विक्री किंमत. इथं स्टार करतो. खरेदी किंमत कुठं ही इथं स्टार करतो. व्यवहारात या श्यामला फायदा झाला का तोटा? विक्री किंमत अर्थातच खरेदीपेक्षा जास्त म्हणून फायदा झाला. 16,380 मधून लेकरांनो ही आहे विक्री, लक्ष द्या. विक्री वजा खरेदी बराबर नफा. खरेदी 15,912, 15,912 वजाबाकी करा. दहातून दोन गेले आठ, देऊन टाका इथं सहा. आता तेरातून नऊ गेले चार, इथं देऊन टाका शून्य, इथं शून्य. 468 रुपये श्यामला प्रस्तुत या शेअरच्या घडामोडीत फायदा झाला. आणि हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.